कोणत्या भावनाला वाईट बोललेलं नाही ते आजपर्यंत सर, वाईट आम्हाला शिकवलेलं नाही तिने आज.
होणाऱ्या गोष्टी नशिबात ना जे कळलेलं नसतं, आता थोडंसं आपण बी.
आता घर दार बी थोडं, आता कुठं राहायचं, कुठं खायचं, पण ते भांडे तरी आहेत का? कसं करायचं?
त्या प्रकारामध्ये, त्या भांडाच्या प्रकारामध्ये ते नव्हता बी सर. ते भांडण तिकडे जाऊ दे, लेकराला जाऊ दे, लेकराकडे सुद्धा बघितलं नाही तिने, पण त्या ढाकण्याला दवाखान्यात नेलं.
तिकडं सगळं नाही पाहिलं, पोरीची छेड
हो सर, पुतणीकडे नाही बघितलं, कुणाकडेच नाही. आम्ही पोलीस स्टेशनला मागून पायथळी घेऊन गेलो मुलीला आणि त्यांना, आणि ते स्वतःच्या गाडीत टाकून त्या लोकांना घेऊन गेला सर. त्या फिर्यादीमध्ये त्या लोकांनी तसं लिहिलं नाही, म्हणला सतीशने मला मार असं म्हणून टाकलं सर. अत्याचार लोकांनी केला आणि सगळ्या लोकांनी असं आम्हाला हे केलं.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे कशामुळे चालू आहे आणि कशामुळे नाही. सगळे हा अख्ख्या महाराष्ट्राला चालू आहे.
नाही पण सर, आता दुःख मला असं हे होत नाही, मी लई छोट्यापणात सांभाळलेलं आहे त्याला.
टोटल टोटल आहे का तेवढा समाज मागेला तुमच्या उभा राहिलाय आता सध्या.
जग पुढे गेलं.
हा.
तो काय करतो सर, असे कोणासोबत मित्रांनी कुठं भांडणं चालले, जर मित्रांनी तिथं मदत करायला बोलावलं तिथं तो जातो. आता ते डोंगरकिंच्या प्रकरण ते लोक टाकतात बातमीला, पण ते कसं मित्राबरोबर तिथं गेलं. आणि आता इथं बी हे माणिक खेडकर म्हणून माणूस आहे, त्याची मुलगी वंजाराची समाजाचा आहे, तिची मुलगी एक मराठीचा माणूस घेऊन गेलता नेवाशाला, ते तिथं गेले होते सर. कशाला मिटवाय करता त्या लोकांनी, ते काय म्हणले ते गोळीबार केला ना असं केलं म्हणून त्याच्यावर गुन्हे केले.
दिसून आलं की महिलांचा आदर करत
हो, तो कुठं पण महिलाचा कुठं पण झाला ना सर. आता ह्यो आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे झालेलं आहे तो पण ढाकण्या समाजचा समोरची पार्टी आहे, त्याच्या बायकोची फिराद आहे त्या माणसावर, तो माझ्या घरी छेड करायला आलता आणि तो इथं कामाला आहे. त्याच्या माणसाकडे JCB आहेत सर. त्या माणसाकडे JCB असताना तो माणूस म्हणला की माझ्या बायकोला असं असं चाललं, सतीश तू तिथं जा. तो तिथं मदत करायला येण्यासाठी त्या माणसाला मारलं होतं सर बॅटनी. ते हे सत्यच आहे की हे माझ्या बहिणीवर तू का असा अत्याचार करतो, त्याचा नवरा बाहेर आहे, तू का असा अत्याचार करतो. ते गुन्हा ते हेडो केला सर लोकांनी आणि त्याचा व्हायरल केला आणि मग ते गुन्हे टाकले सर.
आता आपल्याला तिथं जाऊन एक चुकी झाली ते बी मान्य केलं पाहिजे. ते पोलीस स्टेशनला तुम्ही कळवलं पाहिजे होतं की बाबा सदर विषयातून हे असा असा विषय आहे आणि याच्यातून हा असा त्रास आहे, हा असे रिपोर्ट माझ्याकडे येत आहे, असं हे सोपं होतं.
मग केलती ना सर त्यांनी फिरात केलेली होती, ती फिरात अजून पण आहे आता तर.
कोणाकडं?
ती जे बाई आहे का समोरची माऊली ढाकणे, ते माऊली ढाकणे आडनाव आहे, त्यांनी त्या बायकोची फिराद त्या माणसावर आहे ज्याला बॅटनी मारले का सर, त्याच्या अगोदरच त्या माणसाची फिराद त्याच्या बायकोची त्या माणसावर आहे ज्याला बॅटनी मारले.
जर त्यांनी फिर्याद केली असेल तर बाकीच्या गोष्टीचा
नाही मिटल्यावर समज याला सांगते लोक असे.
ते बरोबर. म्हणजे तिकडं नाही तर हे झालं तर मग ह्याला सांगायचं.
हो, असं केलं सर, ते मदत करायचं म्हणून सांगितलं सर.
ती त्याची फिर्याद कोर्टात तुम्ही दाखल करा.
असं मग ते कारण त्या समोरची ते पार्टी हेडेवच आहे ना त्याचं.
सपोर्ट दिला पाहिजे आता यांना.
हा.
त्याची फिर्याद असेल.
ते माणूस म्हणतात ना सर तसं.
बाबा, हे
हो, देते. ते म्हणले ना की मी एमसी माझी जी केस केलेली आहे त्याच्यावर, तर मी सुद्धा आता त्याचं बी तिथं नाव टाकलेलंच आहे ना.
पण ज्याला त्याच्या विरोधात उभा राहिला
येणार ना मग ते
हा काय मला
टायमाला मग असं घडून आणतं.
असं असं घडून येतं ना मॅडम, असं येते काय करावं आता?
नाही, त्याच्या चुका थोड्याशा झालेल्या आहेत असा विषय आहे नाही, परंतु चुकायला चुका काय, चुकाचा विषय कसा, चुकाचा म्हणजे काय, तर इथं राहिले त्याची नोंद झाली असती, ही चूक आहे तुमची.
हा, आम्ही चुकाला पण ते गेला बॅटनी मारला ते पण चूक मानतो सर.
ह्याच्या घरांच्या नोंदी केल्या असत्या ग्रामपंचायतीला, तुमच्या नगरपालिकेला, इथं आम्ही एवढ्या एवढ्या दिवसापासून राहत आहे, ते घराच्या नोंदी करायला पाहिजे.
अहो सर मी आता मला
ते दृष्टिकोन बघण्याचा वेगळा आहे आपल्यावर, ते
बोलायला सगळं सोपं आहे पण
काय की उद्या
दृष्टिकोन
प्रॅक्टिकली करायला लय अवघड आहे.
उद्या भविष्यात ह्यो सरपंच बिरपंच आता मस्त मी कार्यकर्ता आहे, पण लोकांचे
एखादा माणूस असं उठून आलेला बघवणार नाही माणूस,
सर आता आता आमच्या गावचे साहेब सर,
असे दुष्कर
गरिबीतून आलेला माणूस आहे तो.
आमच्या गावच्या लोकांची कोणाची तुमच्या विरोधात तक्रार आली? आमच्या लोकांच्या तक्रार एवढेच लोकांची आली का नाही सर? आमच्या गावचे सुद्धा पाठीशी उभा आहेत अजून सुद्धा.
हे सगळ्यांना माहिती आहे काय चाललंय, काय
तुमच्या गावच्या लोकांनीच
हा सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
चाललंय.
आम्हाला प्रवृत्त करून इथवर बोलवलंय.
राहू द्या, असू द्या, काय विषय नाही. त्याला
अजून नाही अटक केलं तर अजून इथं पण राहून देणार नाही. पाहायला गेलं तरी ठोकून राहू, पण ते पण राहून देणार नाही सर.
काल ठोका, परंतु
एवढीच विनंती आहे. आम्ही पण एवढं आमच्यावर लेकर बाळ आहेत, आमच्या तुमच्या पाया पडतो.
नाही थांबा बाई, रडू नका, ऐका ना,
मी माझं तिला एवढंच एवढं लहानचे मोठं केलेलं आहे त्याला. आम्ही वनवासी, तिची आई मेलेली आहे सर, त्यालाही वनवासातच सांभाळलेले आम्ही,
हे बघा, हे बघा बाई,
खूप वनवासातच सांभाळलेले, त्याला लहानचे मोठं केलेलं आहे.
बरं का, जसं बाई थांबा, नाही रडू नका, ऐका. जसं
भागामध्ये हे टाकी पण आहे वनीकरणामध्ये सर, सारा अर्ध गाव आहे वनीकरणामध्ये.
फक्त तुमचंच घर जाळण्यात आलेलं आहे, आम्हाला माहित आहे सगळं.
पण आमचंच घर का पाडलं सर? मग आम्ही कोण होतो?
बरेच जण राहते तिथं वन विभाग,
नाही बाई, तसं नाही,
थकील पण आहे सर, वनीकरणामध्येच आहे.
तुमचंच पाडलंय.
ऐका, सदर विषयातून त्यांच्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी असं ते मीडियाला सांगतील पुढं, किंवा ते उद्या कलेक्टर साहेबांना ते देतील ना जबाब, ते सदर विषयातून बाबा आम्ही आमच्या शिरूर तालुक्यातलं एकही अतिक्रमण ठेवलेलं नाही, बरोबर.
हो.
म्हणजे जर अतिक्रमण शिरूर तालुक्यातलं राहिलंच नसेल तर त्याचा भारतरत्नांनी सन्मान केला पाहिजे, भारतरत्न देऊन त्या अधिकाऱ्याचा, बरोबर. ते फॉरेस्ट अधिकारी सन्मान झाला पाहिजे ना, तेवढं चांगलं काम करता येते कोणी असू दे. परंतु जर त्यांनी एकमेव कुटुंब असं टार्गेट झालं असेल, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही विषय आहे तो तुम्हाला मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, बरोबर.
बरोबर आहे.
भांडणं करून रडून तडून, आता रडून माघारी येणार का? तर तुम्ही जर खचला तर ते मुलाबाळांचं काय?
नाही सर, आता ते लोक कधी पण मारून टाकणार.
शांततेत नाही नाही काही विषय नाही, त्याला एक स्वतंत्र विषय आहे, तुम्हाला कोणी मारणार नाही.
आता एवढं मारलं तरी काय साहेबाला, साहेब आता का म्हणते आम्हाला गुन्हे आरोपी अटक केलेच नाही, तर आता काय काय होणार आहे?
ऐका, त्याला एक स्वतंत्र विषय आहे, त्यांना मी सांगितलेलं आहे, रामभाऊ तुम्हाला सांगितलं तसं या ठिकाणी एक कॅमेरा आहे, कॅमेरा लावा. आणि साहेब तुम्ही सुद्धा जोपर्यंत त्या कुटुंबाला म्हणजे दोन व्यवस्थाची दरी कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा यांना पोलीस बंदोबस्त द्या. तुम्ही एक लेखी अर्ज करा, सुधार लोकांपासून आम्हाला असा आहे, त्यांच्यामुळे पोलीस बंदोबस्त त्यांना एक द्यावा.
नाही, आम्हाला साहेबांनी खूप मदत केलेली. आम्हाला त्या लेकरं मारलं ते आम्हाला आम्हाला बसा म्हणले, सांभाळून लेकरं नेले सर.
आणि त्या ठिकाणा एक कुणाला कुणी आरोप घेऊ नये आणि कुणाला विषय नाही म्हणून एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी.
नाही नाही सर, आम्ही कुणावर आरोप नाही केला.
एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी. आणि मान्य पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा एक पत्र एक बनवून द्या, जर यांची सुरक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना इथं राहू द्या बरं का, जोपर्यंत यांची सुरक्षा व्यवस्थित झालं.
आमचे आधार कार्ड पण इथलेच आहेत सर, आमचे मतदान कार्ड याच गावचे आहेत.
हां,
आता आम्हाला जर इथून गेलं तर आम्ही कुठं राहणार?
आता हे काम काय चालले?
पाणी आडवा पाणी जिरवा.
अरे अख्ख्या शिरूर तालुक्यात इथून सुरुवात केली. नाही, बाकीकडे आहे पण यांनी आता फॉरेस्ट सुरुवात इथून झाली सगळे ह्या गोष्टीला त्यांनी चांगलं केलं ना. 1 2 3 4 5 मस्त पाच नाही 6 टोकले जोरात काम चालू केलं. पारधी समाज हा कुठंच राहिला नाही पाहिजे. म्हणजे त्याला गाव कुसात घ्यायचा नाही, त्याला शासनाच्या कसल्या सुविधा मिळवू द्यायच्या नाही, त्याला रेशनिंग कार्ड जाती दाखले, तुमचं मतदान कार्ड मिळू द्यायचं नाही, आणि जर मिळालं तर तो गावात सरपंच होईल. ह्या भीतीनं हे सगळं कुरगुड्या राजकारण असतं. आणि मग अधिकाऱ्यांच्या दिशाभूल करायच्या, गावाच्या दिशाभूल करायच्या, मीडियाच्या दिशाभूल करायच्या, त्याच्यामध्ये स्वतःच्या पुढे भाजून घ्यायचं. हे तर वर्षानुवर्ष चालत आलं.
कॅमेरे होते आणि त्याला एसी होती, टीव्ही होती, तिथे सगळं काढून नेलं त्या लोकांनी, भरून नेलं म्हणे का लोकांवाल्यांनी सगळ्यांनी भरून नेलं.
सर ऐकून घ्या सर, जी ते तिथं लोक वही लोक म्हणून राहायला होते त्या डुकरं पकडत होते.
त्या वंजारच्या लोकांनी सगळं घेऊन गेले.
मशीन कुठं आहे कॅमेराची?
कॅमेऱ्याचं मशीन, कपडे, भांडे, बासनं, खाट, कपाट, रॅक, फ्रीज, दिवाना खाट सगळं भरून घेऊन गेले ते लोक.
वनीकरणवाल्यांनी तिथून जाळे आणले उचलून कॅमेऱ्यात पॅक होत होते. मी सरांना सांगितल्यामुळं त्या लोकांनी ऐकलं की त्या वनीकरणवाल्यांनी ते जाळे उचलून आणून आमच्या घरी दाखवले.
सतीच्या घरला कॅमेरा होता, इकडे कॅमेरा होता, इकडे कॅमेरा होता, मागे कॅमेरा होता, सगळे घेऊन गेले.
ते आम्हाला काय ते जागा असेल काय ते आम्हाला काहीच माहिती नाही सर.
आता प्रूफ तर झालंय ते तुमचं आहे.
थांबा ना, थांबा ना, मला बोलू द्या सर. कॅमेरामध्ये मी ते म्हणले सर तिथून आणले इथं टाकले ना, आमचे सगळे फोटो घेतले तरी साहेब म्हणत होते साहेब हा सर ते कॅमेऱ्यात म्हणलं सर आता ते तुम्ही आणलेले आहे ते मान्य आहे, पण तिथून कॅमेऱ्यामधून तुम्ही इथं आणून तिथून आणलेले कॅमेरा आहे आमच्या घरात.
त्याच्यात आहे बरं का डुकराचे जाळे
अहो पारधी कसं आहे तुम्हाला सांगू का, मेलेले शेळ्या मेलेल्या कोंबड्या खाणारी माणसं आहेत, त्याला कुठं जनावरांचं मांस कुठं घेऊन जाऊन हे उपयोग आहे.
आणि त्या देव देवदेव झालेला होता.
ते म्हणून म्हणलं तो विषय वेगळा आहे.
अहो पण ते ऐका ना, जाळे कुठून आणले सगळे कॅमेरा तर ओपन होतंय ना ते.
हा त्या कॅमेरा मग त्याच्यामुळं
ते फोडलं मध्ये
ते तोंडाने बोलत
लेखी अर्ज त्यांचं म्हणणं आहे.
जे जे बी तुम्हाला बोलायचं मला बाकीच कळत नाही.
घ्या, तुम्हाला काही करायचं ना लेखी तयार करा फक्त, त्यांचं म्हणणं आहे काय.
तुमचा जेवढा विषय आहे तुम्ही लिहून पोलीस स्टेशनला द्या,
लिहून द्या, तोंडी काही होत नाही.
मला सरांनी बी तेच सांगितलेलं आहे मला की तू असं मला तोंडाने सांगू नको, तू लेखी आण म्हणून साहेबांनी सांगितलं.
बघा लिहून पोलीस स्टेशनला द्या, त्याचे लिहून पोलीस स्टेशनला द्या, त्याची पोस्ट त्यांना द्या. त्या विषयातून तुम्हाला जे बी काय बोलायचं आहे तोंडानं तुम्ही किती जरी दीड वर्ष जरी वरडला तर लिखापडी पाहिजे लिहून.
मग त्यांनी इकडं 7 तारीख दिलेली होती सर, 7 तारखेच्या आताच आमचे घर पाडले. मी म्हणलं आमच्या कॅमेऱ्यात आहे ते जाळे आणून आमच्या गिरावर टाकले.
कसं तुम्हाला एक सांगतो, कोणत्या व्यवस्थेला इथं जनावराला सुद्धा आरक्षण आहे.
तुम्ही आपण
तो चारा सुद्धा जाळला सर त्यांनी सगळा.
माणसं आहे, माणसांना
चारा सुद्धा जाळला सर, जनावरांचा चारा.
ऐका, ऐका, जनावरांना सुद्धा
अहो गायला शेळ्याचा सारा चारा आणलेला होता ते सुद्धा जाळला सर. आता काय करावं बरं हे काय?
नाही रे तेवढा सर.
ते तुमचंच होतं का?
ते पण आमच्या तर सर फक्त त्या दिराच्या घरी नुसतं खायला आणि राहायला सुद्धा तिथं झोपायला इकडं.
झोपायला इकडे तिकडे रूम होते.
सगळे घरात सगळ्याच्या एकाच्या ठिकाणी राहत होतो आम्ही त्याच घरात त्याच्यात करता त्याच्यामध्ये नुसतं खायला आणि स्वयंपाकाला तिथं राहत होतो आणि ज्याच्या ज्याच्या घराला झोपायला होतं. काय सांगावं सर आता?
नाही, बाकीचं तेवढं एकच आहे का दुसरे कुठे आहे?
काय
पोरं कुठे दुसरे का एवढं काय एकच आहे? त्याला भाऊ वगैरे नाही का?
भाव आहे ना सर, सगळ्यांचे नाव आहेत ना त्याच्यात फिरादीमध्ये, लोकांनी टाकलेत ना सगळे भावाचे.
ते पुढे गेला.
आता जे भाव आहेत का त्याचे तीन भाव, आता ते चौथा भाव आहे, त्यांनी तिघा भावाचे नाव पोलीस स्टेशनला टाकलेत, पण 14 वर्षाच्या मुलाचं सुद्धा नाव टाकलंय त्या लोकांनी.
सगळ्यांना आरोपी केलंय का?
हो, सगळ्यांना आरोपी केलं.
मदत नाही करू.
हो, सगळ्यांना आरोपी केलेले आहे सर. लेकरं सुद्धा केले त्या लोकांनी, साहेबांनी सगळं घेतलं त्यांचं, आमचं काय नाही, त्यांचे एक पण आरोपी नाही. काय सांगा?
ह्याच्यात घेतलं ना, गांभीर्याचं गुन्हे आहे ते.
हा, घेतलं ना सर.
हे जे आहे ते गांभीर्याचा विषय आहे. हे नाही घेतलं असं नाही.
नाही, साहेबांनी घेतले पण ते आरोपी अटक करायला पाहिजे सर, आमची एवढीच विनंती आहे सरांनी, आमची तेवढीच विनंती आहे, फक्त त्याच्यातले माणसं अटक करायला पाहिजे.
त्यांना बी काही गोष्टीचं हे असतं, कशाला असं थोडंसं कायदा कोणाला शिकलेलं नाही.
ते आणलं का रे सचिन? कोण आहे?
त्या तिथं
हे आपण जेसीबीने पुरलं आता.
हे का?
हो.
जळण्यातच गेलं का?
नाही नाही, जळालं होतं तर आपण ते पुरून टाकलं होतं, पंचनामा केला.
त्याचा पंचनामा
डॉक्टरांकडून पंचनामा केला.
डॉक्टरांनी. आणि कोंबडी बी काही
कोंबडे, दोन कोंबड्या होत्या. ते कमी
हे असं घर होतं का? हे वास कशाचा येतो?
हे इथे
जळलं म्हणून.
अर्धवट जळालेलं बकरं होतं.
ते आता अर्धा घंट्यापूर्वी हे केलं.
हा?
आता ते पुरलं बकर.
पंचनामा करून पुरून टाकलं ते. वैद्यकीय डॉक्टरांना बोलावलं.
धान्य वगैरे कागदपत्र सगळं
आज पंचनामा होईल.
पंचनामा कधी झाला?
आज होय हो, काल होईल घटना, आज पंचनामा होईल.
अन्न सध्या जाळून टाकलं.
हा, एक घर, एक घर, ते पलीकडचं माझं शेड घर, आम्ही या सगळे याच घरात राहत होतो ना. सगळे आम्ही एकाच घरात राहत होतो. मग मिटून घेतलं गोड बोलून अगोदर गाववाल्यांनी मिटून घ्या, आम्ही मिटून घेतो, पण आम्हाला अत्याचार केला सगळ्या लोकांनी आमच्यावर, सगळ्यांनी सगळ्याच लोकांनी आमच्यावर अत्याचार चाललेला आहे आज तरी.
जाते.
शाळेचा दाखला सुद्धा झाला. शाळेत दाखले ते.
शाळेचा दाखला बिकला सगळं जाळून टाकलं. काय
कास्ट सर्टिफिकेट आहे.
जातीचं सर्टिफिकेट पण जाळून टाकलं ना.
कास्ट सर्टिफिकेट आहे.
अरे बापरे, सगळं कागदपत्र सारे जाळून टाकले सर आमचे, काही ठेवले नाही त्या लोकांनी.
अरे जपून ठेवा ना, हे जपून ठेवा.
लय अत्याचार चालेल आमच्यावर.
अरे, हे
परत काढताना उपयोग येईल त्याचे नंबर.
परत काढताना तुम्हाला उपयोगी येईल. हे जळालेलं पंचनामा करा आणि हे जपून ठेवा. साहेब, तुम्ही सुद्धा बरं का, त्याचे एक पंचनामाची एक पावती यांना देऊन ठेवा. काय काय जळालं.
उद्या जरी डॉक्युमेंट काढायचं म्हणलं तरी
सगळं हे असं ठेवू नका, हे फार महत्वाचं आहे. तुम्ही हे असं ठेवू नका, एका पिशवीत हे टाकून घ्या.
एका पिशवीत घ्या.
ते सर तरी आहे की इथं दुसऱ्याचं कोणाचं काय नड पारधी सगळे मेले तरी कोणाला गरज नाही. फक्त सगळे वंजारी सुरिस्कीच पाहिजे साहेबांना सगळ्या. मला काही हे नाही. हे कशाच आहे? शाळेच्या पिशवीचं.
हे हे एका पिशवीत ठेवा. हे ना, हे एका पिशवीत ठेवा. कारण हे तुम्हाला पंचनामे हे काय काय आहे, हे पंचनामा करून केला.
अरे कड बक्का सगळ्या मारून टाकल्या सर. आमच्या लय मोठ्या शाळ्या.
किती होते कोंबड्या?
100-150 कोंबड्या होत्या सर. साऱ्या धरून नेल्या त्या लोकांनी त्या दिवशी. मारून टाकल्या, धरून नेल्या, मारले सर पोरींना. आम्ही मुंबईला चाललो होतो सर आज सगळ्या बाया आमच्या. म्हणलं तुम्ही शाळा डोरा सांभाळा. आता साहेब आमची काय तकलच घ्या ना, तर काय आमच्याकडे काय लक्ष द्या ना सर. गोड बोलून मिटून घेतलं सगळ्यांनी साहेबांनी. त्यांनी म्हणले की मिटून घ्या सर, लोक सगळे काय म्हणले. आणि माझ्या तिराला मध्ये टाकून दिलं उगाच उगाच मिटून घेऊन गोड बोलून गावाल्याने. म्हणलं संबंधात भांडण आहे तुमचे आमचे, मिटून घ्या म्हणले गोड बोलून सगळ्या लोकांनी. आणि असं म्हणून त्या दिराकून मिटून घेतलं सर. आणि आमच्यावर 16-17 दिवसांनी ते विचार करून आमच्यावर गुन्हा दाखल केला सर.
बरं का?
येडो तयार करून असं काय तर आमच्यावर गुन्हे दाखल केले सर. आणि सर अत्याचार आमच्या घरदार सगळे पाडले. आता आम्ही कसं जगून कसं काय, तर रानात तिथंच बसत, इथं बसत तरी भ्याच्या मारे रातभर त्या तहसीलच्या समोर बसत त्या तिथं सर. तुम्ही रोज कॅमेरा चालू करून बसत, हाताच्या मारे मारते म्हणलो.
तशी
त्या तहसीलला कॅमेरे आहेत आणि तिथं जाऊन बसतात, मारते लोक म्हणून रोज येते ते लोक. त्या दिवशी नुसते पंचनामा सर गावाले लोक इथं आले. पोरी पंचनामा न्यायला त्या दिवशी त्या पोरीवर, या पोरीवर अत्याचार झालेला आहे सर. ते व्यापार सुद्धा, व्यापार कुठे साहेबाला दाखव बरं. ते व्यापार झालेला आहे सर, तरी एक पण आरोपी अटक केलेला नाही त्याच्यातला. एक सुद्धा आरोपी अटक केलेला नाही सर. एक सुद्धा आरोपी नाही अटक केला. आणि आमचा अगोदर आम्ही गुन्हा दाखल केला, बळजबरीने आमच्याकडून मिटून घेतलं. तुम्हाला राहायचं का नाही गावाला वने दादानी आणि त्या भरत खरमाटे आणि ते हे ढाकणे. हे बघा सर, हे बघा अगोदर या परता या मुलीवर हा.
19 तारखेच आहे ते.
19 तारखेचं.
कधीची आहे?
19 तारखेची. त्या दोघांचे भांडणं, दोघं पण पोलीस स्टेशनला सारखेच गेले. ते दवाखान्यात पाठवले पोलिसांनी, तुम्ही दवाखान्यात जाऊन एकामेकीचा तक्रार द्या म्हणून सर.
तक्रार काही नाही.
हो, नाही नाही, साहेबांनी आम्हाला काय नाही, आमच्या साहेबांनी आमचा गुन्हा घेतलेला आहे. पण आमचं काय मत आहे की आमचा आरोपी टाकला सर, त्यांचा पण टाकाय. आमची एवढीच विनंती. हा, हे अत्याचार करू नका, हे असा अत्याचार करून टाकते लोक.
तुम्ही गुन्हा दाखल झाले मिटून घेतला होता का?
नाही मिटवलं सर, आम्ही मिटवलंच नाही. आम्ही म्हणलं आम्हाला मिटवायचं नाही. तर वनवे दादानी, ते भरत खरमाटे, ते आता ह्याच्यात नवनाथ ढाकणे, त्यांचा पण रेकॉर्डिंग कॉल काढू शकताय.
त्यांनी दबाव
माझ्या दिराबरोबर ते बोललेले की तुम्ही केस करू नका आणि आपण बी आम्ही केस करीत नाही, आपण आपसात मिटून घेऊ. रेकॉर्डिंग कॉल माझ्या दिराची काढू शकता सर. तो तो असा बोलला म्हणून यांनी गोड बोलून
विषय आहे. तर आपण असं सांगायला समाज वाईट नाही, समाजातल्या रूढी परंपरा वाईट आहे. आता हे तुम्हाला माहिती असावं म्हणून. त्या मायमाऊली आता तिकडून गेलेत लांबून का, तर समाजामध्ये महिलांनी वरती यायचं नाही, त्याची बाट पद्धत आहे मानली जाते. घराच्या वरती यायचं नाही, घराच्या मागून जाणार नाही, त्याच्या हातचं कोणी पाणी पिणार नाही आणि त्याच्यामुळं हा समाज गावकोसाच्या बाहेर राहायला गेला. आता ह्या अनिष्ट रूढी परंपरा जपण्याकरता हा बाहेर आहे, त्याला अंतर्गत पारधी काय हा कोणी विचारलाच नाही. तो कसा जगतो, अमुकने सांगितलं तसंच झालं आहे, तमुकने सांगितलं तसंच झालं, असं नाही. अंतर्गत पारधी हा निसर्ग पूजा करणार आणि निसर्ग पूजा करत असताना तो जंगलं सांभाळत होता. जंगलं का सांभाळायचे, तर त्यातले पशु प्राणी पगड हे सगळे सुरक्षित राहतील. कालांतरानं वन फॉरेस्ट झाल्यानंतर हे लोक उघड्यावर पडले, परंतु तोपर्यंत स्वातंत्र्याचा आनंद गावाने घेतला गेला आणि त्यामुळं तुमचे सगळे बाकीच्या व्यवस्था ह्या पुढे गेल्या आणि हे समाज रूढी परंपराला कवटाळून बसल्यामुळं हा मागत राहिला, शिक्षणापासून मागं राहिला, प्रगतीपासून मागं राहिला आणि ज्ञानापासून.
आज ही परिस्थिती होती त्यांची. समाज खूप मोठा आहे.
जर हा शिकला असता, सवरला असता, तो आपल्याला दोन शब्दांना कायद्याच्या विषयाची माहिती विचारली असती. हे दुःख आहे. हे ह्याचा जो फायदा आहे काही स्वार्थी वसवसलेल्या जगाने घेतला गेला.
सडका करून टाकला अशी मार मार.
कोण आहे रे ते? हे बघा, ते किती झाले साहेब हे गुन्हा दाखल झालेला?
10 दिवस, 8-10 दिवस.
आता ते कोण आरोपी आहेत त्यांचे बी आरोपी अटक करा ना. आरोपी का बाहेर ठेवतात ते? त्यांना का खतपाणी बाहेरच्या लोकांनी याच्यापासून?
दिलीप ढाकणे, संदीप ढाकणे.
आरोपी अटक करा, त्यांचा काय विषय असेल ते
होते ना, होते. त्यांचं नाव असल्यावर 100% FIR आहे तुमच्या काय नाही.
ते तुरंत घ्या. आणि
ते म्हणले तसं एक ते गुन्हा दाखल करून टाका. काय सांगितलं ते सांगा.
आणि तुमचे ते दुसरा एक अर्ज बनवा, सदर विषयातून काय काय नुकसान झाले, किती जनावरं मेलेत, किती पक्षी भाजले गेले, त्याच्यामध्ये काय काय विषय झाला, ते सगळं त्याचं कागदपत्र नुकसान कंप्लेंटमध्ये नोंदवून द्या.
जातीत दाखले, शाळेचे दाखले काय असेल
हां, तक्रार द्या, ते विषयाला ते लिहून द्या सगळं तुमचं जे.
प्रगती बघून जर असे करत असले तर किती चुकीचं आहे.
लय मोठं आहे ना, 2-3 गुंठ्याचं आहे, 3-4 गुंठ्याचं तर असेल.
ते पोलीस.
हा. हा.